लोकसभेचा झेंडा म्हणजे नामदेव महाराजाला धरूनच आहे. मा तुळजा भवानी, मा भगवती वाघेश्वरीच्या आशीर्वादाने संत नामदेव महाराजांना स्वप्नात येऊन सुद्धा सांगितलं की हा फॉर्म भरा, तुला विजय करीन म्हणजे करीन, एवढं एवढं सांगितलेलं आहे. तरी सर्व जेवढेही तीर्थक्षेत्र आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ असेल, नामदेव महाराज असेल, माहूरगड असेल, किनवट, हदगाव, उमरखेड, सर्व जे जे काय कामं खोळंबलेली आहेत तेवढ्याचा विकास करीन. आणि पूर्ण या माझ्या जे चिन्ह आहे या चिन्हावर सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करावा. हे विजय झाल्याच्या नंतर खूप काही या जिल्ह्याचा विकास करीन, हीच माझी नम्र विनंती राहील. सर्व रोजगार, MIDC ज्या कंपन्या नाहीत त्या कंपनीत आणीन. या शासनानं, मागल्या शासनानं इकडल्या कंपन्या येणाऱ्या सुद्धा तिकडे गुजरातला नेलेल्या आहेत, आणखीन दुसरीकडे कुठं नेलेले आहेत. इथले लोक जे रोजगार आहेत, हे कामगार आहेत, हे दुसरीकडे जाऊन काम करतात. इथं या जिल्ह्यातून कोणीकडे काम करायला जाऊ देणार नाही, ही माझी विनंती राहील. सर्वांचा विकास करीन, एवढं करीन.
अनेक दिग्गज समोर आहेत आपल्या, काय कसं बघतात?
दिग्गज आहेत तर दिग्गजचा आपण काही करणार नाही. दिग्गज दिग्गज दिग्गजच्या जागेवर राहतील, आपण आपल्या जागेवर राहणार आहे आणि आपण आपलंच करणार आहे. कोणी म्हणते नाही यांचे मतदान खातं, त्याचे मतदान खातं, मी मतदान कोणाचं खाणार नाही. मतदान जे आहे ते मतदान माझं जे आहे ते माझी पब्लिक जे आहे, पब्लिक मला मतदान देणार आहे, हे मला विश्वास आहे.